आईला करण्या कटाळा आला राव बसून बसून.
हा. का राहणार बसून बसून?
हा.
उभं राहून बघू. चला उभं राहा.
आईला करण्या तू पक्का बावळट आहे राव, बसून कटाळा आलाय म्हणत उभा राहून बघू म्हण. बस.
जाय.
ए, थांब थांब थांब. ए अरे golya karnya, अरे इथं काय करता तुम्ही?
काय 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 झालं?
अरे घरी पाहुणा आल्यात तुया, बोलावलंय तुला, लवकर जा.
बर बर जातो जातो लगेच जातो. आईला करण्या घरी पाहुणे आलेत म्हणल्यावर 100% मलाच बघायला आले असतील.
हा. अहो आता दुसरं कुणाला बघायला येणार आहे? तुम्हालाच बघायला येणार आहे.
आईला चल चल लवकर चल.
चल लवकर.
जाने जिगर जाने मन मुझको है तेरी कसम. आय कसम इकडे या. कुठे पळायला तितकं लय गडबडीत?
ए भांड्या मी कसा दिसतोय रे?
हा बघू, निवळच सफरचंदाच्या झाडाला पपई लागले म्हणे.
अरे भांड्या खरं खरं सांग, golu dada पाहुणे आले बघायला.
हा आणि तू चल ना माझ्यासोबत घरी, म्हणजे कसं नवरदेवाचं वजन पडलं पाहिजे पाहुण्यांसमोर, त्यामुळे सोबत चल ना माझ्या.
मग बघू. लवरा, तू तर निवळ शेंदाडवानी दिसायला जाता, पण मला तुझं काहीतरी कपड्याचं करावं लागेल. थांब आधी पहिलं, थांब थांब, मी करतो काय करायचं ते.
काय करतो?
एक मिनिट थांब.
बर.
कसं आहे, पाहुणे आले म्हणलं ना इज्जतीचा सवाल असते प्रश्न.
हा हो होय.
थांब एक मिनिट. हे कसं आहे, असं डॅशिंग अशी वजन पडलं पाहिजे रे पाहुणे पुढं.
आणि म्हणून म्हणून तर तुला न्यायचंय ना.
बाकी हा मग तेच की. मग एक काम कर करण्या, आता थांब, शर्ट तर झालं तुझं मस्त,
हा.
हा
पॅन्टीचं बघू दे. थांब वरी की जरा पॅन्टी हे वरी.
हा.
आवाज पॅन्ट.
एक मिनिट थांब.
अरे पाहुणे जाते लवकर उरका.
नाही हा नाही थांब, धर तोंडात ठेवी जरा काडी.
ए यार.
आता तोंडात ठेव ठेव. हा चाल जरा स्टाईल मध्ये बघ असं. हा राम राम थांब रे तू असं राम राम म्हण पाहुण्या, राम राम.
golu dada याच्या नादी लागून पाहुणं नाव ठेवत्यात.
राम राम.
हा चल आता घरी चल, मी बघतो काय ते.
चल
हा, जरा स्टाईल मध्ये चल.
बर.
पटा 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 पटा.
हा
हायला बंड्या हे कपडे काय चांगले वाटणार रे मला?
अरे नवीन स्टाईल आहे. अरे ह्याच कपडे नाही का अशा स्टाईल वर पोरगी इम्प्रेस होती आणि पाहुणे पटत आहेत.
होय का?
मग
ए चला पाहुणे जाते पटकन.
तुला जास्त माहिती नाही का?
मग
ए भांड्या मंदी थांब, मला मंदीला विचारू दे मी कसा दिसतोय ते.
हा हा विचार विचार.
ए म्हणजे मी कसा दिसतोय ग?
काय निव्वळ छपरी दिसायला.
ए भांड्या ती मंदी म्हणती निवल छपरी दिसतोय.
अगं किती काय नवीन स्टाईल आहे त्याची, बघ ना कपडे बिपडे कसले भारी.
ए
ही असली स्टाईल.
मग
म्हणजे आता छपरी दिसतोय पण याच्या आधी तर गोड दिसत होतो ना मी, मग तेव्हा तू पटली का मला?
हा हा दिसायचं
नाही ना?
नाही.
आणि आता नाव ठेवती छपरी दिसतोय म्हणून. ए
मग मला सांग कुठे चालले एवढ्या घाई तरा तरा?
मला पाहुणे बघायला आलेत घरी, तिकडे चाललोय.
होय, त्याच्यासाठी ही स्टाईल केली का? हा मग तर एक नंबर आहे.
हा. एक
तसं दिसायला बरं का चांगला तू, फक्त ना हेअरस्टाईल तेवढी गंडली.
होय का?
हा
मग कर ना काय असेल ते बघ ना.
करू का?
हा
अरे एक नंबर हेअरस्टाईल करते मी.
कर कर मस्त असं माझं वज.
असा राजबिंडा दिसणार ना तू आता की पाहुणे होच म्हटले पाहिजे.
हा
म्हणजे याचा असा भांग बिंग पाडण्यापेक्षा आपण याचं टकलच केलं तर कसं
हम्म.
ए
वाटत स्टाईल?
चांगलं दिसन बर का, पण तेवढा वेळ नाही ना, लवकर जायचं त्याला.
हा अरे अरे हा हा, पण कपडे आवडले ना तुला स्टाईल?
ए
चांगला चांगला एक नंबर.
ए अरे तुम्ही गप्पा मारीत नका बसू राव, लवकर करा ना.
मी केली. हा
मला एक तर असं एक्साइटमेंट झालं मस्त पाहुण्यांना भेटायला.
अरे बघ की भारी कसलं तोंड दिसायला, बघ बघ बघ.
बघू बघू इकडे. <laughs> अरे तिच्या आईला राजबिंडात दिसायला बाबा.
मग
पण बघू आईला, पण कपड्याला बी सूट झाली ना ही स्टाईल.
ए
एक नंबर झाली.
हा चल चल
म्हणजे हे बघ, तू हेअरस्टाईल केली आणि या बांड्याने कपड्याची स्टाईल केली, आता पाहुणे खुश होते ना माझ्यावर.
हा हा.
मग
अरे तुला दुसऱ्या मिनिटालाच हो म्हणणार पाहुणे, बघ तू.
आईला कर दिया.
हा उद्या सुपारी सुटणार.
golu dada, अहो तुम्ही लय लाजताय राव.
अरे करण्या आता
अरे जरा लाज न वाचून ठेव नवरीसाठी.
आयो
चला चला, लय लाजत आहे तुम्ही, चला.
चला.
चला
ए आज पण दिला घ्या.
ए म्हणजे अरे चल ना तू पण, अगं वजन पडलं पाहिजे ना माझं पाहुण्यासमोर.
काय आता मी कशाला जाऊ? हा ते बी आहे म्हणा. चला चला येते येते, इथे ठेवते कंगवा.
हा चल लवकर.
चल.
चला.
अगं चल गे. अरे म्हणजे तू आता हेअरस्टाईल केली आणि बांड्याने कपड्याची स्टाईल, कसं दिसतंय बरं?
हा हम्म. अरे लगेच होणार तुझं, लगेच जमणार बघ तू.
आईला चला लवकर चला. ए थांबा थांबा थांबा, ते मेवणी बाईला विचारू द्या मी कसा दिसतोय ते.
विचार विचार.
काय रे गोळ्या?
ए मेवणी बाई, मी कसा दिसतोय ग?
हा हे निव्वळ बुजगावण्यागत दिसतोय गोळ्या तू.
हा अगं नीट बघ ना, नवरदेवासारखा दिसत असेल ना.
अरे काय कळतं का काय बोलतोय बुजगावण्यावानी?
ए बाई गप तू, जरा काय बोलायला गेलं आणि ते पुढचंच राहणार ते. त्याला सांग तू चांगलाच दिसतोय काय.
का ग पण?
अगं म्हणून.
अच्छा ए गोळ्या, तू एकच नंबर दिसतोय माहिती का, लय भारी दिसतोय.
हम्म.
होय का?
हा
ते कानामध्ये काय खुसफुस करीत होते तुम्ही?
अरे मी तिला सांगितलं की पाहुणे बघायला आले तर आम्हाला वेळ नाही, लवकर जायचे.
होय.
हा
हा हा हा.
हा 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 हा.
ए गोळ्या, हे सगळं ठीक आहे, कपड्याची स्टाईल मस्त आहे, हेअरस्टाईल मस्त आहे, मेकअपची जरा कमी आहे रे.
हा.
चल मी तुझा मेकअप करते मस्तपैकी.
करते का?
हा चल चल चल,
चालेल कर ना मग.
चला चला चला.
पकड गे हे जरा.
हा
ए करण्या
हो golu dada, पाहुणे जास्त लागले का वाटते.
काय?
ए गप्पा करणार, तुला काय कळत आता?
होय.
ए करण्या गब्बस. गोळ्या एकच नंबर दिसायला लागलाय माहिती का तुला? मला सांग, मी माझा मेकअप केल्यावर इतकी सुंदर दिसते, तर मी तुझा मेकअप केलाय तर तू किती छान दिसत असतील बरं.
माझा उजेडच पडला असेल ना. हा.
अरे काय झालं माहिती का, तू ह्याच्यापेक्षा गोरा दिसायला म्हणून जळायला ही.
मग नाही तर काय.
ए करण्या, अरे गप तू शांत बस.
गप तू.
चला.
ए बरं गोळ्या ऐक ना, आता मी केलाय तुझा मेकअप, चल मी जाते, मला उशीर झालाय.
हा.
हा चल येते.
ए नको, ए मिळून बाय करण्या अडवलं त्या मिळून बाईला.
ए मी बाहेर.
अरे काय, हा हा बोल.
मिळून बाय ऐक, नको तू जाऊ नको.
काय?
अरे कलवरी पाहिजे ना एक.
अरे का गोळ्या, मी जाते, मी घर उघडं ठेवून तशीच आली बघ तुझ्यासोबत.
ए नको नको, तू पण नको जाऊ, थांब. हे बघ अगं म्हणजे नवरदेवाच्या माग दोन कलवऱ्या पाहिजे ना.
अरे काम पडलीत.
मग
हो golu dada, ह्या दोघांना राहू दे, पण या बांड्याला द्या. बांड्या काय उद्योग करीन तिथं हाकलून.
हा हे बरोबर आहे बरं का. ए बांड्या, तुझं काम झालं तुझं आता.
आ? आ, जा.
हा.
वार वा, असं कसं जाऊ? एवढी मोठी स्टाईल बिल केली मी राव तुझ्या कपड्याची, ना असं कसं जाऊ मी? नाही नाही, मी येणार आहे तिथं.
अरे अरे जा ना तू, नको येऊ, झालं ना आता तुझं.
नाही नाही, अजिबात नाही, मी येणार आहे. हा
काय कुटाणा करीन ते हाकलून लवकर.
बर ठीक आहे, तुला यायचंय ना, तुला नेतो, पण तिथं काय कुटाणा करायचा नाही बरं का.
हा. नाही.
आपलं गपचूप एका कोपऱ्यात बसायचं.
हा बसतो.
हा बसशील ना?
हा हा.
हा चालतंय,
भारी झालं.
मस्त केलंय की नाही?
चला मग.
चला
ए थांबा थांबा, ये बघा तिथं पाहुणे बघायला गेलो ना तिथं घरी आमच्या, तिथं फक्त मला आहे ना सर सर म्हणायचं बरं का.
आता काय? हा
सर.
हा?
मी पण golu dada
तू पण सर म्हणायचं मला.
चालतंय.
अरे गोळ्या, पण आम्ही तुला का सर म्हणन?
अरे म्हणा ना, तेवढंच वजन पडेल ना माझं पाहुण्यांसमोर.
सर
अरे ए अरे बांड्या, अरे अरे सर तसं नाही रे, असं म्हणायचं गोळू सर गोळू सर असं म्हणायचंय.
काय? हा.
म्हणतो बरं तुला सर.
हा अच्छा अच्छा, मला असं वाटलं इकडं असं सर, असं
हा आहे.
अरे गोळ्या
मला असं वाटलं.
चला फॉलो मी.
नीट चाल रे.
तशी आहे ना परिस्थिती नाजूकच आहे बघा. हा. करू आपण सगळ्या गावात सर्व.
गोळे सर, गोळे सर, चला पाणी आणलंय.
काय कशाला?
तुम्ही मगा म्हणले ना मला ताण लागली म्हणून, हौद भरून ठेवलाय तिथं.
अरे मी कावा पाणी सांगितलं?
मग म्हणले ना तुम्ही वॉटर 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 म्हणून.
ए बांड्या, एवढं नको फेकू पाहुण्या पुढे, ग बस.
गोळू सर, गोळू सर.
हा काय
काय नाही,
गोळू सर, गोळू सर, अजून थोडं मेकअप करू का तुमचा?
काय? अरे यार इथं पाहुणे समोर कुठं मेकअप करतेत का?
लावते ना थोडी पावडर.
नको आता. आणि काय नाही तर आवाज नको देत जाऊ आता.
बर नाही लाव.
चालतंय.
ए गोळ्या, काय चाललंय तुमचं?
बर सरपंच, झाली का तुमची औपचारिक चर्चा झाली?
हा हा झाले की.
बर काय सांगितलं पाहुण्यांना माझ्याबद्दल?
यांना साहेबांना का
हा
त्यांना सांगितलं जे आहे ते की बुवा गोळ्याला अर्धा एकर जमीन आहे, राहायला पडकं घर आहे, पावसाळ्यामध्ये बदा बदा गळतंय, तर जे काय आपलं जे आहे कधी कधी कपडे फाटके असतात काय जे काय आहे ते सांगितलं सगळं त्यांना.
अहो सरपंच, पाहुण्यांना असं कुठं सांगतात का? काय राव तुम्ही उलट पालटच सांगितलं सगळे. हे बघा पाहुणं, यांनी जे बी काय सांगितलं असेल ते मनावर घेऊ नका. अहो माझ्याकडे ना आता सकाळी मला 25 एकराला पाणी द्यायचं होतं, 25 गडी आणून सोडले वावरामध्ये पाणी द्यायला. त्यांना लाई सोयला लावून दिलंय. आता हे बघा, आता आहे ना 4 ट्रक आहे ना लसूण होता, ते लसूण आहे ना मार्केटमध्ये न्यायचा होता, पण काही व्यापारी आले माझ्याकडे, ते म्हणले आम्हाला देऊन टाका लसूण. मग 4 लाखामध्ये व्यवहार डन करून टाकला. म्हणलं चला गरीबाचं भलं होईल तेवढंच, देऊन टाकलं त्यांना लसूण. असं एकंदरीत माझं गावामध्ये आणि पैसे बिशे पाण्याने भरपूर, म्हणजे मी लॉड आहे. सोनं चांदी तर माझ्याकडे भरपूर आहे.
हो का?
हा जवळजवळ माझ्याकडे ना 50 तोळे सोनं तर नक्कीच असेल.
होय.
हा त्यामुळे विषयच नाही.
सरपंच तुम्ही तर म्हणले लय गरीब आहेत.
अरे गोळ्या, ते कृषी अधिकारी साहेब आहेत. अरे गावातले गरीब लोक आहेत ना, त्यांना शेतीचे मोफत अवजारे भेटतात ना, त्याच्यासाठी ते सर्वे करायला आलेले आहेत. आणि तुझं नाव दिलं मी सर्वेला, तुला मोफत अवजारे भेटली असती शेतीची, आणि तू खुशाल त्यांच्या समोर हे असं फेकितोय 25 एकर आणि 10-12 गाड्या भरून गेल्या आणि लसूण गेला आणि कांदा गेला आणि 7 लाख रुपये आले. काय राव
अयो म्हणजे कृषी अधिकारी तू आहे.
मग
अयो ए जावा तुम्ही पळ, इथं थांबू नका. ए मेनू बाय जा, थांबू नको इथं.
ए.
ए म्हणजे जा ना तू पण, जा पळ.
कशाला बोलवलं तरी मग स्वतः?
ए बांड्या तू पण जा पळ.
लग्न नाही व्हय?
अरे जा, थांबू नको इथं, पळ
मग ती स्टाईल काढ नको काय चालतंय.
जा तू.
हा.
साहेब सॉरी, चुकलं माझं, माफ करा. साहेब मी लय गरीब माणूस आहे राव, माझं लय हातावर पोट आहे.
हो.
मी आहे ना चटणी भाकर खाऊन दिवस काढतो हो.
हम्म.
साहेब ऐका ना, माझं आहे ना, मला फक्त आहे ना अर्धा एकर जमीन आहे, त्याच्यातच आम्ही 15 जण पोट भरितो. साहेब माझा सर्वे करा ना.
नाही नाही सरपंच, आता यांचं सर्व मी नंतर करतो.
साहेब
चालतंय आता, ठीक आहे, आता तुम्ही जसं म्हणाल तसं.
हा, अरे हे खोटं बोलतील, यांना काहीच नाही.
अ साहेब आता लगेच करा माझा सर्वे. आणि ते अवजार कधी भेटते सांगा ना.
नाही नाही, आता नाही सरपंच, आम्ही नंतर करतो यांचं सर्व.
साहेब ऐका ना, अहो माझ्या परिस्थितीवर जाऊ नका हो.
चला येऊ का?
अ साहेब,
हा चालतंय, या.
राम राम, नमस्ते.
नमस्ते. चालतंय या.
साहेब, सरपंच काय राव,
अरे गोळ्या, अरे ते कृषी अधिकारी साहेब आणि तू खुशाल त्यांना पाहुणे पाहुणे म्हणते, तुला कोणी सांगितलं ते पाहुणे होते
मला ते दुसऱ्याने सांगितलं, ते म्हणला घरी पाहुणे बघायला आले तुला. तो हा तो जर म्हणला असता अधिकारी आले तर मग मी असं नसतं ना आलो.
लग्नासाठी? काय बाबा उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं झालंय तुझं. चांगली अवजारे भेटली असती तुला. हा ठेवला कुटाणा करून ना आता. अरे कमीत कमी मला विचारायचं ना, मी सांगितलं असतं तुला. आता काय पुढच्या वेळेस येते ना ते साहेब परत 2 महिने सर्वे करायला. चला जावा. हा ठीक आहे, आलो आलो.
काय golu dada, ते फाउंडेशन थांबून आलंय, चला आता ते धुवून टाकू.
चल.